नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलो आहे पुसद बैल बाजारमध्ये. तर बघू आज बाजारामध्ये आपल्याला किती जोड्या दाखवायला भेटतात ते. चला तर या जोडीबद्दल विचारू मामाला, काय सांगतात त्या जोडीबद्दल ते. या मामा, कोण बोलते या ना.
बोला ना.
मग कसं काय मामा जोडी आपली दाती?
जाती एकड दादा आहे नेमके आता आले.
कडदात आहे कामा गिमाला?
कामाला एक नंबर आहे.
बरं, काय सांगता किंमत?
किंमत सांगायला 80.
80,000 रुपये. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
82082
82082 51061.
51061.
बरं, ठीक आहे मग.
हे तर बाजारात आले का? द्या ना मग. हे इकडे बाबा, इकडे हे इकडे वर हे लोक लावून पाहा रे पहिले इकडे.
या मग, या दादा, या समोर. दादा, कशा जोडी दाती आहे?
नेमके कडतात.
कडदात आहे का?
हा असा.
बरं, काय होईल मग किंमत याची?
65 म्हणाल.
65. बरं, ठीक.
उभा आहे, किंमत सांग पलीकडल्याची. ते यायची का?
असं यायचं सांगा. काय दाती कशा ते?
4 4 4 4 तास.
चार चार दात. कामाला चालू आहे का? काय किंमत याची?
50 सांगा.
50 सांगायला नाही का? आणि मग हे काय आहे दाती?
अवधात आहे.
अवदात. कामाला लावलं का काय?
कामाला लावलेला आहे. कामाला गाडी गिडी लावलेला आहे.
बरं, याची काही किंमत काय होईल मग? 30 का?
काल कोणी खेळायला गेली ती?
बरं, मोबाईल नंबर सांगा तुम्ही. वडगाव.
अरे मोठ्या सवय नाही
हा, नमस्कार भाऊ, काय नाव आपलं?
नमस्कार. नमस्कार. अक्षय चौधरी.
हो का? गाय आपली किती महिन्याची आहे जनलेली?
1.5 महिन्याची असेल.
असं का? आणि दूध काय चालू आहे मग?
6 लिटर.
दोन टाईमचं?
हो.
बरं, का किती वेळ येतातली?
पहिलाडीच आहे, 6 दात आहे.
पहिला आहे. काय आहे खाली?
कारोड.
बरं, काय सांगता किंमत मग?
50,000.
50,000 रुपये. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
9322498647.
बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
मग कसं काय दिले का काय केले?
दिले ना दिले.
हां, हे कसं आहे दाती मामा?
ते दाती सेल करा.
सेल कराय का?
हो.
हां, मग काय होईल किंमत याची?
किंमत 70 सांगायलो.
70,000 सांगायले.
हो.
तुमचा मोबाईल नंबर?
8806 871350.
8806 871350.
रमेश उबाळे.
बरं बरं, ठीक आहे. हो, येतो ना.
येतो येतो येतो.
वा दादा समोर.
एवढी देम का?
कशी आहे दादा जोडी दाती?
ते सेल करा दादा.
सेल कर.
हो.
बरं, कामाची कसं काय गॅरंटी काय?
कामाची गॅरंटी देतो ना, नागराला वखराला.
बरं, काय किंमत होईल मग?
त्याची 60,000 सांगालो.
60,000 रुपये.
हो.
बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर ते पहिला टाकायचा का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा मग.
जरा सरक त्या काफ्याचे दोन हात.
हो.
इकलं दादा, इकलं.
जाऊन ये. ओ जाऊन ये.
बोला.
गणपतला चांगलं होतं ना.
हो, सांग. किती म्हणले मला समजलं नाही.
कौन से ये बड़े वाले का?
काय म्हणलं, 250 कमी
हो हो का? बरं
आता हौसले याच्याकडे तर पाहिजे युट्यूब
असं असं.
बरं, ठीक आहे. याची काय होईल मग दादा, किंमत काय होईल याची? हां, 80,000 रुपये.
यांचे 80,000. हो.
बरं,
यांचे 80, यांचे 55.
आणि बाकी? 55,000.
त्या जोडीची जे आहे तर 65.
65.
हो. त्या धामण्या गोऱ्याची जे 70, त्या पलीकडल्याला 75.
बरं, आपले बैल म्हणजे दाती समजा कसे सर्व कडदा, सर्व सर्व कडदा.
कट जात काही सहा सहा दात, काही कट जात.
बरं, ठीक आहे.
हो.
आणि मोबाईल नंबर मग?
सांगतात
99 23 46 26 94.
99 23 46 26 94.
हो. आणि पूर्ण घ्या.
ठीक. हो
पूर्ण घ्या, पूर्ण कास्तकारातच होत.
हां. काय म्हणता मोहसिन भाऊ, आपली दावण कुठं आहे?
घ्या.
हेच आहे का?
उचित नाही.
बरं बरं, बस ठीक.
काय म्हणतो पाहिजे?
काही आता त्याच्यात बोलू नका, मी ऐकत नाही.
ऐका लागतं बाबा.
ओ एक 82 82.
80 बाकीचे सगळे खोटे, 82 खोटे. काही बोलायचं 3000 अकल खात्यात गेले बाबा.
12 मला 72च्या वरी जोड चालत नाही. नाही म्हणाला नाही. त्याच्यावरचा रकम नाही मला चालत नाही. ओ ये बैल एक रुपया भी मत जाऊन बैल ली जाओ आणि लगाओ काय को भी और फिर बोलेंगे तो बेटे ने बैल
बसल्यावर एका ठिकाणी
तू तो मेरे को पैसे पैसे नहीं दिया तो भी तू भाई जोड़ देता, मेरे को मालूम है.
दिया करके. कौन बोल रहा?
वाटलं लोकांना.
मला घ्यायचा हिडत.
गाडीचं कामच नाही.
हा हा हा. गाडी लावा जमत ना, गाडी लावू नका.
संतोष काय सांगायला याची किंमत? 70 सांगायला हा. बरं. मामा दाती कशी आहे? दोन्ही बी कामाला शिकवले का मग? कामाला शिकवायचे. काय सांगायची किंमत आपल्या याची? 55,000. हो, एकच शकतो दाती दिदात. हां, दोन दोन दात नाही का?
दोन दोन.
कामाला चालू आहे ना?
हो.
किंमत काय सांगायची?
5.
65,000 आहे का? हे जोडी आहे का अलग आहे?
एकच आहे.
एकच आहे ते. दाती कसं आहे?
हो दात.
पांढरा होतच आहे कामाला?
हो. कमाल लावलेला.
हां, मग याची काय होईल किंमत?
त्याचे 25.
25. मोठा तांबडा?
ते दोन दात.
दोन दात. याची किंमत?
40.
आणि जोडीची?
दोन नाही
पलीकडला?
ते दोन दात आहे पलीकडले, अलीकडले चार.
2-4 आहे का? मग अलीकडल्याच किंमत काय होईल?
अलीकडल्याचे चार दाताचे त्याचे 35.
हां, 35. आणि पलीकडल्याचं?
त्याचे तेवढंच.
35.
बोलताय
हो.
तिथून मानेपासून पलीकडे तो कट होता. मी आलो बाई, व्हायला कसं म्या जवळ येऊन आहे. सहा दात आहे, ते सहा दात आहे पिवळं, हे दाती आलेला आहे.
हां
हे दोन दात आहे, हे दाती आलेला आहे. पिंटू भाऊ जाधव.
हां. हे कसं आहे दाती?
हा, हे सहा दात आहे.
मोठं कसं आहे दाती? 6 दात.
हे दाती आलेला आहे, ते सहा दात आहे पलीकडे.
हां हां. याची काय होईल किंमत मग?
याची किंमत 31 म्हणायलो
जोडीची नाही?
याची. हो, या जोडीची 31. हा, आला आला 2 मिनिट.
हां. आणि याची?
याचे 90 म्हणायलो.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9881 42 64 70 70.
9881 42 64 70.
हो
ठीक आहे. ते बारकं आपलं आहे काय ते?
हो, ते बारकं सोड.
त्याची काय किंमत?
त्याचे 30,000 सांगा.
बरं. धरा बैलाला धरा.
उभा उभा हा तसा.
हां, दाती दाखवून द्या मग एकदा सर.
हो, हे दात दात दाखव. हे दाती आलेला आहे, ते सहा दात आहे.
हां ठीक आहे.
काय म्हणाले बोल ना.
6,000.
बरं, आखरी काय होईल किंमत याची समजा फायनल?
फायनल फायनल 21.
21 नाही का? बरं. दादा, हे मोठा जोड कसा आहे मग दाती?
ते आले जाते ते.
आले का? काय होईल किंमत त्याची?
त्याचे 75 सांगायला.
75. आणि हे गोरे?
दोन दोन जात.
दोन दात. कामाला लावायचे का लावलेले?
लावलेले आहेत.
लावलेले आहेत का? काय होईल किंमत याची?
त्याचे सांगायलो 60,000.
60,000. बरं, आणि हे जोडी?
ते 2-4.
2-4. मग काय होईल किंमत याची?
त्याचे 55,000.
55,000.
गांड म्हणजे येड्या बोंद्रियाने येड्या पद्याच्याने बावन लागते ते.
बरं, ठीक आहे.
देऊ नंतर अर्ध सोडू ना आपण.
घ्या सोडा. मग विशाल भाऊ, कसं काय म्हैस आपली किती वेळ?
ते दुसऱ्या ह्याच्यात नाही आहे, कुंडल आहे पंजाब.
हो का? मग आता किती महिन्याची आहे गाभण काय?
जमते आता 8-10 दिवसात.
हो का? दुधाची काय गॅरंटी वॅरंटी?
आता आपण गाभण आणली आहे, दुधाची गॅरंटी नाही, पण या जातीची म्हैस 14 13 14 13-14 लिटर दूध करते.
असं का? बरं, काय सांगता किंमत मग?
त्याची किंमत सांगितली आपण 1,35,000 रुपये.
1,35,000. ठीक आहे. हे समोरची?
समोरची आणलेली आहे आपण.
हिला किती किती दिवस घेते?
ही 8-15 दिवस, 8-15 दिवस.
8-15 दिवस. मग हिची काय होईल किंमत?
तिची 1.25.
1.25. बरं, मुऱ्हाच आहे नाही जातील?
मुर्राच आहे त्या.
बरं.
दोन्ही सोडून आता का पोस्ट दे ना.
ठेवा.
आज बाजारातही माहीत नाही कुठून खावायचं.
हां,
पकडी तुला पीस
बस टाका बांधून आता.
एक नंबर आहे.
हा, 1.35 किंमत सांगायची तिची.
1.35.
बरं, ठीक आहे. आणि ह्या समोरच्या?
हे ते पलट्यावर आल्या.
बरं बरं, ठीक आहे.
हो.
वा वा, काय काय हो पाहिजे लोक. मग दादा कसं काय गाय आपली किती महिन्याची गाभण आहे?
9 महिने.
9 महिन्याची गाभण आहे. आणि किती वेळ येतातली आहे?
चौथ्या.
चौथ्या. दुधाची काय किती दूध देईल?
5 लिटर.
5 लिटर. बरं, काय होईल किंमत मग?
45.
45,000. का मोबाईल नंबर सांगा ना आपला.
83.
काय काय म्हणले?
83.
83 29 70 59 28.
29. 70. 59 28.
दाखवतो काय. दादा गोरे आपलेच आहे का मग?
हो.
कसे आहे दाती?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कामाला लावले का लावायचे आहे?
हो, डवरे हाणले.
डवरे आणले का? बरं, काय होईल किंमत?
85.
85,000. मोबाईल नंबर तेच का?
हो.
ठीक आहे. मागच्यापर्यंत आलता का फोन घेऊन मग आपला आर्णी बाजारमध्ये?
नाही. हा, आलं ना.
ते रे इथं आपलं कसं आहे दाती, कसं आहे ते? हे दोन दात का? हा मामा. आणि काय किंमत सांगायला लागली याची? हां, 55,000 रुपये. बरं, दोघी सहा सहा जाते का?
हे दाती आलेला.
हा जाते याला. आपली किंमत काय सांगितली ती? 80,000 रुपये नाही का?
त्याचा नंबर घेऊन घ्या.
हो.
म्हणजे ते सांगून देते, व्हॉट्सअपवर सोडून देते, इकडे या माझ्या गावात बाई, तुमच्या नंबरवर फोन लावते लोक जे घेणार आहे ते. नंबरवर.
काजळी कशी काय फुटली पटकेला?
राहू दे, राहू दे.
बरं, गोरे दाती कसे आहे आपले? आव दाती कामाला लावले का लावायचे? लावा लागते का? काय होईल किंमत मग?
40,000.
40,000. बरं, ठीक आहे. आणि मोबाईल नंबर?
84 84.
84 84.
033.
033.
046.
046. बरं, ठीक आहे, धन्यवाद काका.
हा हा.
अवधात ये ना.
हा हा. हे काय केलं?
असं का? त्याचे काढले होते आपण एक दोनदा व्हिडिओ.
हो, पाहिलं मी. नाही, एक इकलं पांढरं इकलं.
दाती कसे आहेत?
दाती चार दात.
दोन्ही बी का?
हो, चार चार.
कामाला सुरू आहे?
कामाला चालू आहे.
बरं, काय होईल किंमत मग?
काय 1,20,000 सांगितलं.
1,20,000 सांगायले.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
80 80.
80 80.
59.
59.
09.
09.
64.
64. बरं, 1,20,000 रुपये किंमत.
हे उघड मोठी कर. हे.
बोलता का तुम्ही?
हो ना,
हं.
बोलू का?
हा ना. मामा, कसे आहेत दाती जोडी आपली?
हे दोन दात आहे, हे चार दात आहे.
हां हां. बरं, काय कामा गिमाल कसं आहे?
कामागिमाला लावलेले आहेत.
बरं, काय होईल किंमत मग?
72,000 सांगितले.
72 सांगायले का?
हो.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
88.
88.
05.
05.
41.
41.
68 74.
68 74. ठीक आहे, धन्यवाद मामा.
हो.
तर मित्रांनो, हा होता आजचा पुसदचा बैल बाजारचा व्हिडिओ. बऱ्याच बैलजोड्या आपल्याला पाहायला भेटल्या, काही मुऱ्हा म्हशीसुद्धा पाहायला भेटल्यात आणि गाईसुद्धा, गीर गाय होती आणि एक गीर क्रॉस गावरान. तर अशा प्रकारचा आपला आजचा व्हिडिओ झाला पुसदचा. तर त्याच्यानंतर मित्रांनो, पुसदच्या आसपासचे जे कोणी पशुपालक, गाई म्हशीवाले शेतकरी असतील, ज्यांना चारा विकत घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी आपल्याकडे चारा विक्रीसाठी उपलब्ध आहे. चारा म्हणजे मका आहे. तर एक एकरभर मका आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे सध्या. तुम्हाला मी मक्का दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मका आहे. आपण आमच्या शेतामध्ये आम्ही लागवड केलेली आहे. जवळपास एक एकरभर रान आहे हे. आणि मक्याची जे वाढ आहे ते 10 ते 12 फूट उंची झालेली आहे प्रत्येक याची वाढ दांड्याची. आणि प्रत्येक दांड्याला म्हणजे जवळपास 2 ते 3 कणसं सध्या तयार आहेत. जर कुणाला हा मक्का खरेदी करायचा असेल आपल्या जनावरांसाठी तर माझा मोबाईल नंबर आहे 952 936 7567 हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि माझं गाव जे आहे ते पुसदपासून digars रोडवर 8 ते 9 किलोमीटर अंतरावर आहे, घाटोडी, घाटोडी तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर बघा, कुणाला खरेदी करायचं असेल, सध्या आहे हे विक्रीसाठी. तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. माझा मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगतो, 952 936 7567 हा माझा मोबाईल नंबर आहे. जर कुणाला हा मका खरेदी करायचा असेल तर. ठीक आहे.